हाय, कसे आहात? आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने बेसन. इथं बेसन घेतलेलं आहे एक वाटी, 2-4 मिरची घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि इथं लसूण आहे. आणि हे आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर मी वाटून घेते, तुम्ही बघत राहा. मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे.
20 rupees received on BharatPe.
थोडंसं तेल गरम झालं की आपल्याला जिरं, मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी, थोडंसं जिरं आणि आपण जी मिरची, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला वाटून, ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. चांगली मिरची तळून घ्यायची. मिरची जर कच्ची राहिली ना त्याचा वास लागतो किंवा ती अर्धवट कच्ची असल्यासारखी अशी लागते, त्याच्यामुळं चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. याच्यामध्ये हळद आणि मीठ. आणि याच्यामध्ये आता पाणी ॲड करायचं आहे. उकळी येऊ द्यायची चांगली याला. आता चांगलं पाणी गरम करून घ्यायचं आहे. थोडी थोडी उकळी यायला लागली. हे बघा, मस्त हिरव्या मिरचीचं बेसन आहे, झणझणीत झालं असणार आहे.
थोड्या थोड्या गाठी झालेल्या आहेत आपल्या पण, हे बघा, त्या थोड्याशा फोडून घ्यायच्या अशा परत. आणि हे 5 मिनिट आता झाकून ठेवूया आपण. आता आपण ताट काढून घेऊया थोडंसं. ताट गरम असेल. हे बघा, वाव, किती सुंदर बघा, किती छान बेसन झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. आणि हे भाकरीसोबत तर खूप छान लागतं बरं का, तुम्ही पण नक्की ट्राय करा. एक कांदा घ्यायचा, फोडायचा आणि भाकरी घ्यायची आणि भाकरीसोबत हे बेसन खायचं, खूप छान लागणार आहे. झणझणीत बेसन आपलं तयार आहे. नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा. हे जर झणझणीत बेसन तुम्हाला आवडलं असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.